आज आहेत नाही माझा डॉक्टर कसे आलोय सकाळी.
खोकला बोलाचा कधी?
मग ते आता
अरे दुनिया येते ना, तू का राहतस?
आई मस्त आता औषध बनवून दाखवतात.
थोडासा मध असला तर मध टाका तुम्ही, नाही टाकला तरी चालेल. काय बाई?
गुळ टाका,
नाही टाकला नाही टाकला नाही तरी गुळ टाका.
गुळ टाका.
गुळ टाका.
हं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मी आता जोरात का बोलली माहिती, कारण यांचा आवाज थोडासा डाऊन होता.
जाम सर्दी सर्दी आणि डोका दुखते फक्त.
हम्म.
सो चलो आता चाललोत डॉक्टरकडं.
डॉक्टरकडे.
म्हणजे एक टोचा मारला काय संध्याकाळपर्यंत
<laughs>
टाकाटक काय. सो चलो ब्लॉगला सुरुवात केली. आजचा ब्लॉग मला वाटत नाही काय होईल, जेवढा होईल तेवढा आम्ही घेण्याचा प्रयत्न करू, कारण इंजेक्शन मारून आल्यावर थोडा आराम करायला लागेलच.
कारण झोपतील हे. कालच गोले खा गोळ्या खाल्ल्या, लगेच झोपले दोन तीन तास दुपारी.
हां हां मग मी झोपलो तर मी सूरजला किंवा घरातला कोणाला तरी बोलवीन, ही काय बनवेल ते फुटेज घ्यायला. सो चलो आधी डॉक्टरकडून जाऊन येतो आणि मग बघूया आजचा ब्लॉग कसा होतो आणि कसा नाही होतोय.
आणि जर डॉक्टरांनी इंजेक्शन दिला तर गपचूप
<laughs> नको नको नको.
हा मला ते मला जेव्हा इंजेक्शन देतात तेव्हा कसे हसता, तिथे बसले ना तरी डॉक्टरांच्या मागून हसून दाखवतात मला.
सो चलो भेटूया डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये, नाही तर परत घरात.
हो कशाला बसले?
शुगर चेक करतो, शुगर हिचा किती झाला? एकशे चार. एकशे चार.
गोड आवडत नाही पण चहा किती वेळा पिता तुम्ही?
चहा पिवायलाच पाहिजे.
हो करंट ना.
नॉर्मल नॉर्मल. बाबा नवरोबाची सेवा चालली वाटत.
मग तुम्ही लवकर बरे व्हा ना, लवकर बरे व्हा.
जाता जाता तरी मार्केटमधून आणलीस.
हा मग आपला
टोचा मारला माहिती आहे ना?
मी मी थोडीशी व्हिडिओ घेतली, मला मला हसायला आलं, तुम्ही पण मला असेच हसायचे.
हा काय बनवलं असतं, काय बनवलंस?
काय तुमच्यासाठी निंबू सरबत. लवकर लवकर बरे व्हा.
येस.
आणि गोळ्यांची बघा पिशवी किती मोठी दिली, गोळे खाऊन घ्या
गोल्या बघ, ही गोल्या खोकला सर्दी घसा सगळाच काय.
सगळाच ना.
बा आज नुसती सेवा करतोय.
आणि डॉक्टर मग करायला पाहिजेच ना, तुम्ही आजारी आहेत ना. आणि डॉक्टर बोलले दोन दिवस तरी घरातून कुठे बाहेर जायचं नाही,
दोन दिवस घराच्या आत यो दरवाजा उघडाचाच नाही दोन दिवस.
<laughs> मस्त घरात बसून आराम करा, जेव्हा गोळ्या खा.
आणि मस्त खा खाऊ पिवायला दे आता मला दोन दिवस.
हो मग देईन ना, हे बघा तुम्ही सांग.
हाताला धरून बाथरूम मध्ये न्यायचा, हाताला धरून वॉशरूम मध्ये न्यायचा.
हो बाबा ना एवढा नाही का तुम्ही काय एवढं हे नाही झाले. मी काय बोलत होती, उठायचं सकाळी, नाश्ता करायचा, गोळ्या खायचा, झोपायचा, परत मी उठवेन, आवाज देईन, जेवायचा, गोळ्या खायचा, परत झोपायचा.
बोल. हा हा, पण एक टोचा मारल्याबरोबर लगेच लगेच फ्रेश.
संध्याकाळी झाला ना, वाटला ना. घ्या आणि लिंबू सरबत पण पिऊन घ्या.
हे बघ, प्राण जाय पण वचन नाही जाई. शिंगा बिंगा हल्ल्या नको कुठं. बघ
टेस्ट
टेस्ट कसा आहे, आंबट आंबट
आंबट प्या मस्तपैकी आणि लवकर लवकर तंदुरुस्त व्हा. व्हाल ना? बघू डोळे आता मगाशी लाल होते, अंग पण गरम झाला डॉक्टर.
लाल होतं ना. एवढ्या गोळ्या संपवायच्या आहेत आता. जेवण कर. जेवणाला काय बनवते?
जेवणाला काहीतरी बनवते आता मी मस्तपैकी. हे पण आणलाय सगळा भाजीचा.
ओके,
चलो आता झोपा, लेटा लेटो
आता मला काय काम आहे?
लेटो लेटा ना, झोपा.
आता तुम्ही कमेंट करा, कालचे टी शर्ट घातले, टी शर्ट काढलेले, पण थकावायच इतका होता का घाई घाईने टी शर्ट घातले.
<laughs> काढलेली ती आणि घातली. <laughs> हा म्हणजे त्यांना काय करू काय समजतच नव्हतं आणि नंबर पण सकाळीच लावून ठेवलेला डॉक्टरकडे. निघता निघता जेव्हा टाइम झाला जायचा तेव्हा टी शर्ट ती ब्लॅकवाली काढली आणि घातली पिंक.
टी शर्ट काढली काय?
म्हणजे ते एकदम अस्वस्थ झालेले होते.
चलो,
चला, आणि आम्ही हसलो पण जाम ते टी शर्टच्या
ते मोफत शुगर टेस्ट पण होती, केली.
केली.
फुकट भेटली तर करून टाकली. नाही, शुगर नॉर्मल आहे. शुगर नसेल, मला गोड पटतच नाही तर काय शुगर असेल.
नॉर्मल आहे दोघांची. हा मी आता आले, मी म्हणजे आम्हीच, कारण मी एकटी नाही येऊ शकत, मी घाबरते एकटी.
घाबरते एकटी.
ते झोपलेल तरी पण त्यांना झोपेतून उठून आणलं. मी कडुलिंबाचा पाला बघायला आलोय.
खोकला जामच झालाय, खोकला कमी होत नाही.
खोकला हा, आणि तापामुळे तोंड पण कसं तरी झालंय त्यांचं, त्याच्यामुळे कडीलिंब कडुलिंबाचा
आता ताप कमी झालाय थोडा, फक्त खोकला.
हा, पण तोंड कसं तरी झालंय, कसं तरी येतंय जातंय.
हा, ताप येते जाते येते जाते, व्हायरल.
हा, आणि मम्मी पण बोलली, मम्मीचा फोन आला, मम्मी पण बोलली कडुलिंबाचा पा कडुलिंबाच्या पालाचा रस काढून दे.
अजूनपर्यंत बघ
बंद आहे ना? हा.
<laughs> डेंजर रे बाबा, सर्दी नको.
<laughs> हालत बेकार आहे. चला तर आता बघू, आईंच्या वाड्यात आलो आम्ही.
वाड्यात ह्यो काय वाडा,
<laughs> बाई आईंच्या वाड्यात आलो आम्ही. हो बघा, दिसतच असेल तुम्हाला आता.
इथे सगळं आहे काय आयुर्वेदिक सगळं आहे.
हा, आई बोलल्यात तुम्हाला काय पण हवं असेल बिंदास यात जा, काय पण घेऊन जात जा. <laughs> आता आम्ही आलोय कडुलिंबाचा पाला.
कडुलिंबाचा पाला शोधायला. त्या काय बाई आहेत, बाई आल्या ना.
आहेत?
आई हा?
ए बाई, शेताबाई
आता खावाल ना या बाबांनो, पण बघ
शेताबाई
काय
पलाला लागेल ना तुम्हाला.
का
या माझ्या राजाने, एक एक मिनिट या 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 या.
<coughs> बाई, आम्ही कडुलिंबाचा पाला बघायला आलो.
हो मग या कडुलिंबाचा पाला देते.
बाईंचा वाटा आवाज आला का काय?
अगं बाई
काय झालं माहिती का आई, मी आत्ताच बोलली नाही का हो,
हो.
काय कधी आम्ही आलो हे बा, आम्ही आलो.
की हा आम्ही चाललो आईंच्या वाड्यात.
ए आज तुम्हाला आम्ही काय हाक नाही मारली का सांगू?
हा
पेंडा हातरला.
यो यो या करायला आलो इथं. भूषण कला तुला
हा, नाही,
भुशी नको, एक त्रास
यो धुरला उरला मग
खो
होते.
तुझे
खोकला जायत नाही माझा. डॉक्टर कसे आलोय सकाळी.
खोकला बोलाचा कधी?
मग ते आता
अरे दुनिया येतय ना तू का राहतस?
जाम खोकला झालाय,
हो मग.
खोकला,
आपला आडूचा आहे
दिवसभर झोपलेलो.
सर्दी, ताप पण आहे,
अरे बाबा आपले दाराजवळ तिकडं औषध आहे.
दाराजवळ आडूचा.
नाही जर बरा झाला तर तू मला नाव ठेव. आता ते
सुका खोकला आहे, सुका.
हा असू दे.
सुका
हे बा,
हा हा चालेल,
नाक बंद.
सुक लाव देते, वल लाव देते, म्हणजे कप असला तरी जाईल न सुका असला तरी जाईल.
करते सुका देते. कप असला तरी असला तरी होईल.
दोन प्रकारचे औषध आहे.
सूर्याला पाठवू मग?
हा चालेल. आता पाठव.
इथं काय नाही ना?
काय इथं ना.
आम्ही खास वाड्यात यासाठी आलोय का काहीतरी औषधी भेटेल आम्हाला जाय.
अरे माझ्या राजानं पण दारा जरी लावली नाही.
घरी घरी इथे दाराजवळ आहे, दाराजवळ.
हा आई, कडुलिंबाचा पाला आहे
हं? आता यो काय
ते हा काय वरती
आई झाडाच्या
याला काय बोलताय?
यो का काय झाडच आहे.
खाली.
मग या काढून देते.
मस्त मोठा झाड आहे आता.
आता बांबूशी काढू आपण.
ए बाय देते तुला.
मग डॉक्टरने औषध दिलाय तो नको घेऊ ना काय? तो घेऊ ना झोपाच्या वेळी यो घेऊ.
आई मी आता घरी जाईन, तो औषध बनवीन.
हा,
आता आता खाऊ नको तू काय.
बनवून देशील काय? हा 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 मग आता चहा पिलाय
अ, जरा टाइमान मग पी ना.
दोन तासात.
हा नंतर मग सकाळी
हा,
आवाज बसला,
परत पिवाचा.
आवाज जामच खराब झाला माझा.
बसला खराब झाला.
न आता वेगळा देते, म्हणजे खावाचाच देते आणि सकाळी बनवून दे, म्हणजे
हा, खावाचा समजलं.
बाई बनवते
तो अनुशीपोटी पिवाचा.
मग आई आता कडुलिंबाच्या पाल्याचा रस पिऊ द्या ना.
नको नको, बाईंचा तो देऊ दे.
अरे देवा, त्याला काय डायबिटीस आहे काय जापते?
<laughs> जाऊ दे आता.
नाही, तोंड कसं तरी झालाय, तोंड कसं तरी
चव नाही, चव
मग चव सर्दी झाल्यानंतर चव कोणला
झालंय त्यांचा.
चव जात.
असल? चार दिवस दोन दिवस थांब ना, एका एकी कसा.
तो औषध घेतो, बरोबर होईल त्याच्याने, त्यांनी चांगला होईल. मग ती सगळा म्हणजे हे सगळा हे होईल, साफ होईल.
अरे लहान पोरांना बरा वाटते.
सगळा कॅन्सल केला शूटिंग बिटिंग. अठ्ठावीस तारखेला चाललेलो ना, सत्तावीस अठ्ठावीस.
काय बोलशील मग मला पण बोलणार ना.
मग डॉक्टर बोलला दोन तीन दिवस आराम कर.
आराम कर.
न गुळण्या करल्यास, गुळण्या गरम पाण्याच्या, गरम पाण्याच्या गुळण्या घेत जा
नाही केल्या.
आई काय बिलकुल गुळणी नको.
सकाळच्या. मग
मी जो आता तुला खावायला देईन तो खालाच नाही.
हा
ही जी खवखव आहे ना ना इथं चिकटी असते आपली.
हा हा, इथं खवखवतोय. हा हा,
ही सर्दी मुलं इथे चिकटीच असते ना. चिकटी मुलं ते आपल्याला खरखर हे वाटते, गिलाला
श्वास घ्यावाला
ना मग तो कप आटकतो, कप म्हणजे हा.
दुखते या करते, कप अटकते. पण ती तुझी चिकटी खाली जावासाठी आता मी तुला औषध पाठवून देते.
देते घरी.
ओके, सूर्याला पाठवते मी. हा,
हो न सकाळी औषध बनवून आण.
आम्ही वाड्यात आलो स्वतः काहीतरी शोधून काढण्यासाठी, तर अचानक आई पण भेटल्या आणि
बाई भेटल्या. आणि बाई आपल्याला बोलवायला का नाही आलं सांग?
हा
का या बघ, या
आज ते राब भुजाचा आहे, आपल्याला त्रास नको म्हणून.
अच्छा अच्छा हा
तुम्हाला त्रास नको म्हणून. या बघ
केला केला पेंडा
हा ॲलर्जी
यो पोरा आम्ही केला
काढला, पेंडा काढला,
होते ना. हा
तर ही बघ आम्हीच बघ कसले झालो या बघ.
आवाज द्यायचा ना, चहा ठेवला असता.
अरे पण कशाला म्हणून तुम्ही इकडं
हा अच्छा.
अंगावर भुसा उडवला ते बघ भुसा
नको. ती बघ ती भुशी उरली.
नाही नाही, पण चहा तरी घेऊन आलो असतो
उडला
अरे कुयली उरली नाही अंगावर आमच्या.
ना.
नाही तर अंगाला खाजेल.
ए थांब बाय, काठी
काय हो काय?
मच्छर चावते का तेव्हा
आणते आणते आणते.
वरती.
आता यो आता पिऊ काय नको ना पिऊ.
हा या कला पिता ए यो ठेवून दे. चल मी तुला औषध देते सुरत जवळ न उद्या सकाळी बनवून घेऊन येते.
चला चालेल. आत्ताला वेगळा देतो ना.
अरे आताला ख ही खिचखीच जावासाठी नाही, खिचखीच जावासाठी नाही.
हा चालेल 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 चालेल. हा मग सुराला
पण आई चव गेली ती चव तोंडाची.
तो काय करायचा,
तीच तीच जाईल खिसखिस गेल्यावर.
तीच खिचखिच. सॉरी सॉरी.
यो घशावर कप असतो ना.
दोन दिवस थांब नाही हिला बोलू तरी काय मी.
थांब ना, कसली तुला घाई आहे, कसली तुला घाई आहे एवढी?
तुम्ही लवकर बरे व्हा, ही
मग
मी टाइम काय बरं
घाई झाली मला.
मग तुम्हाला दोन दिवस झालं बोलायला नको. काल मी इथं गेलो होतो.
नाही, अचानक काल अचानक आज थकावा जाम वाटला म्हणून डॉक्टर कडे गेलो.
हम्म. हम्म. काल संध्याकाळ माणसं येत होती.
आई तुम्ही पोपटीला का नाही आल्या?
हम्म? अगं
आम्ही वाट बघत होतो, याल याल याल.
त्यांना दोघांना पाठवली. मग घरात कोण ना कोणतरी येत होता नाही.
हा हा.
पुण्यतिथी होती तर घरात कोण ना कोण येत होता. मग मुख्य काय बोलतीन, ई इला काला जावाला पाहिजे होता नवऱ्याची पुण्यतिथीने.
कोण बोलतील कोण?
कोणी
अरे पण लोक नाही बोलत रे, आपल्या मनाला तर वाटते नाही.
हो हो हा हा हा
जनाची नको ग, मनाची धरायला पाहिजे नाही.
मन मनाची
हा.
असं आहे बाय. काय ग मावशी आहे?
चला कडुलिंबाचा पाला आम्ही तोडतो आता. हो चढता का वर?
ए आता बाई नसता तर काय काय भेटला असतं आपल्याला.
चला नको, हाण ग बाय हाण.
हो ना, कसा आपण काढला असता आई नसत्या तर. आईंची आता मेहनत चालू झाली.
नातवंडासाठी मेहनत नाही मग कोणच्यासाठी?
मग नातवंड कसं असते बघा.
पुरून खात जा.
आईनी चला आपण आपल्याला नसता हो जमलं.
आकडा केलाय,
बाबा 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 बाबा.
आकडी केली आकडी.
हा आपल्याला नसतं जमलं काढायला.
वा वा वा.
पिंडाला मारा पिंडाला.
पिल्लाला पाहिजे, पिल्लाला पाहिजे तो.
ही आली,
तुटते तुटते.
हा
हे बघ, यो आला, यो तुटला. हा
आज बोलू तुम्हाला भेटातच नाही.
आला.
हो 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 तुटते तुटते तुटते.
ती ती मोरली ती पिल फक्त, पिल पिल पिल.
ही बाई ही कशी येईल?
हा ती मोरली ती पिल फक्त. हा ती फक्त हे कर पिल बस.
इथे एक तर राक्षस आलं.
थांबा थांबा.
काय
हे राक्षस
मच्छर
मच्छर मच्छर राक्षस बोलतो.
तुम्हाला नाही दिसत. अरे तू पारशील सगळा पाला दे.
तो तिकडे बस.
थांब थांब थांब, ओके नको.
ओके
ओके नको बोलतात.
आली कशी काय? हा अरे नाही समज.
तुझ्या
प्रेमाने काढते तर निघत नाही काय?
आधी प्रेमाने बघते तर नाही. नाही रे बाबा, याच नाही.
हा आला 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 आला.
प्रेमाने बोलते करते बोलते नाही.
प्रेमाने केल्यावर नाही.
हा यो बघ पडला.
प्रेमाने नाही मग कला.
आई बाय, लवकर औषध करून पाठवा.
बाय. लगेच.
हा चला.
लगेच. उद्या ए मी उद्या सकाळी बनवून आणते, यो खावाचा देते.
हा हा चालेल चालेल, बाय Bye.
जा जा, bye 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 bye.
बाई शेतावरच्या घरा पाठवू ना तिकडं.
चला
हा तिकडं तिथंच आहे औषध.
हा तिकडं तिकडं
चला, यांच्यासाठी औषध म्हणजे आम्हाला माहिती नव्हतं आई इथे आल्यात आणि आई पण भेटल्या, कारण म्हणजे मला सुचत नव्हतं का काय करू, मी पण घाबरलेलीच होती ना.
दोन्ही आहेत. माहित नाही ना
आई भेटल्या ना, आईनी पाला पण दिला आणि आता घरगुती औषध, हा औषध पण बनवून देतात ते.
तरी दिलाय त्यांनी. सूर्य जाईल औषध आणायला.
आता सूरज भाऊ घ्यायला जातील आणि मग इथे घेऊन येतील. आणि मला येता येता दोन जास्वंदीच्या कळ्या भेटल्या, त्या मी तोडल्या. <laughs> उद्या फुलं होतील ह्यांची. चला आता भेटूया घरात.
बाई
लावायला आणला.
काय आणला?
हा
डायरेक्ट पर्वत
लावायला आणलाय म्हणजे लावा.
या कसलं झाड आहे आई?
आडुलसा.
अडुलसाचं. हा क
आडूल शकता
आडुलसा त्याचंच औषध बनवतात.
हा
खोकल्याला बेस्ट.
हे बघ.
बघा आई परत आल्या गावात जाऊन नाही.
मग मग हे बघ.
लावू काय सकाळचे लावू ना आता, रातचे नाही लावत ना झाडा.
ना सकाळचे लाव, सकाळचा लावाचा पण कणशी लावशील सांगू.
हा
इनशी जरा कट कर, ताबडतोब कट कर, म्हणजे ही जागा सुकली ना.
अच्छा ईशा. हा ही जागा
हा हा सुकली
अरे
सुकलेली असते ना,
बरोबर.
मग इनशी कट करून लगेच लाव. यो आता पाला यो असा घेवायचा.
डायरेक्ट चावाचा.
मी बोललो लावायला नाही ते दारादरी माझी तर पक्का आहे ना.
हा हा
ना भक्ती तुला मी औषध करायला शिकवीन, जर कधी काली पाहिजे तर करता येईल.
हम्म हा हो बरोबर. हा
आता लगेच शिकवा जागेवर.
लगेच शिकवते, जागेवर शिकवते. यो मोकला टाकलाच नाही, यो सगळा काढून जरी लावलाच नाही खुटी
तरी पण होईल काय?
हा हा तरी पण होईल ना.
तरी हां तरी येईल सगळा.
आता लावताच उद्या.
चालेल चालेल.
आज नाही उद्या. थांब हं. आता काढावं लागेल पाला. यो बनवून दाखवते. नाही बघ
आई लाजू नका.
मी नाही लागत.
आई नाही लागत.
काय आणले आजीबाईचं? काय गाठोडा, काय गाठ
आजीबाईचा बटवा,
बटवा, आजीबाईचा बटवा.
बटवा, सॉरी सॉरी. हा
हा य साखर विकर पद्धतशीर आणली बघ.
आजीबाईचा आता
बघू बघू
थांबा थांब.
थांबा. हा
बाबा, आता अगरबत्ती टोचलीच ती माझ्या.
मग थांब हे यो आहे ना,
या काय
पान
यो असा खा न
खावा त्याच्यात काय आहे
हे बघ,
पावरा रसगील.
आई?
हा हा जुगार नको, तू रसगील नाही.
जुगाड केला जुगाड.
यो आहे ना यो जेवल्यानंतर.
जेवल्यानंतर काय
अरे बाबा जेवलास ना काय मग नंतर खाल्ला तरी चालेल. यो आता खा सध्या.
चालेल चालेल.
उप्स बाबा.
यो जेवल्यानंतर. आणि यो आता आहे ना यो
यो त्या इकडे बघा, यांचं तोंड बघा कसं लागतं.
ना चांगला. मग पण सगळी ती खवखव आहे नाही ती आत जाईल.
<laughs> हा आई
बस.
बाई औषध बनवतात मस्त.
ते आता जगाला नको दाखवू, तिला मी शिकवते,
मग तिला शिकवा पण, लोकांना पण समजलं पाहिजे ना.
लोकांना समजल.
उद्या कोणाला काय असा खोकला बिकला झाला तर घरगुती उपाय करतील.
करतील करतील ताबडतोब करतील.
मग अडुळशाचा पाला मस्त स्वच्छ पाण्यात धुतला आणि माझा आवाज कसा येतोय
हं. आता येईल बघ,
चेंज आहे, चेंज आहे.
आता येईल काय ठणठणीत?
येईल उद्या ना बघ कसा होईल. यो कानासाठी, यो कपासाठी,
हा.
कप.
कप यो कप आपले अं, संडासा वाटे पडते बाहेर.
हा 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 काय बोलता हो?
मग
शी काय डॉक्टर पण असंच सांगतात.
काय
शी बोलतो संडासी वाटे पडते तर शी काय
शी. ते आता
आता तुम्ही कसे ठणठणीत बरे व्हाल बघा.
हम्म
आजीच्या हातात जादू असते
<laughs>
तुला मग
नाही.
गरम पाण्यात काय
या कसा ग बाई, याला या नाही लाग काय
लागतं ना.
यावर दे वाफ दे, झाकण फीट
काय देऊ झाकण देते. मी मी घेतलंय जेवण बनवायला.
हायला पाणी बिणी काय नाही टाकलं काय?
नाही.
वाफवच मग समजला त्याचा वाफाचा पाणी येईल तो पिवाचा.
हां पाणी आधी हां
एकदम तयार.
बारीक कर एकदम.
बारीक करू?
माझा तवरा दुरुसा गरम झाला, काम झाला.
समजला, गरम झाला का तो पिलाचा असा रस काढायचा.
पिलाचा ना त्याचा रस करायचा ना मग पिवाचा झाला. काय मध असली तर अति उत्तम.
मध नाही,
नाही तुमचे मध गुळ, मग गुळ
गुळ आहे.
गस ना आहे बाई, यो पहिल्यांदा उघडता,
थांबवतो.
हा,
हो मग अजून सुरुवात नाही.
उघडलाच ना अजून.
उघडला नव्हता. ये
सुरी घे.
आपके टूथपेस्ट में नमक है.
नाही,
<laughs> चला आई मस्त आता औषध बनवून दाखवतात.
थोडासा मध असला तर मध टाका तुम्ही, नाही टाकला तरी चालेल. काय बाई
गुळ टाका,
नाही टाकला नाही टाकला नाही तरी गुळ टाका.
गुळ टाका.
गुळ टाका. मध
हां गुळात केली तरी चालते.
बघू का?
थांब बघते, थोडी वाफ येऊ दे.
ओके.
हिला नुसती घाई असतं काय?
तुम्ही लवकर बरे व्हा. बघा आईनी पण,
आम्हाला
आता
आई लगेच जाऊन आल्या पण, कारण तुम्ही लवकर बरे व्हावे नाही का आई?
हो.
मग
मी बोलू बाबा मी येते तुम्हाला घेऊन चल.
हा तो काय सूरज आलाय खालीच
कोण आलेत? भाऊ
सूरज आला.
आहे.
आलेत का? आई
पच्ची
ही घ्या. पट्टापट करायचं काय?
असं काय नाही, पटापटचा सवाल काय नाहीये.
आजीच्या हातचं मस्तपैकी औषध.
थांब जरा थंड झाला पाहिजे.
हम्म, गरम आहे, गरम आहे. हा आई गरम आहे. येस. हा हा
येईल ग, थांब जराशी.
होते होते होते, निघते निघते. लागेल कसं आई?
अ, जरा करवट लाग म्हणजे तुरट लागते,
हा हा हा.
तुरट तुरट लागते.
चला आता किती कप भरते ते बघूया.
नाही, थोडासाच
अख्खा नाही, फुल नाही.
फुल भरल पण जास्त घ्यायला पाहिजे. आता तुला एक मंत्र शिकवते म्हणून सकाळी दे भरपूर ना, पूर्ण तो पाला काढ
हा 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 हा. बाबा आता मस्त <laughs> भाऊंना एक चम्मच द्या पियाला.
ना.
नको आता पिऊ.
हा, घे.
हा?
मग त्याला काय होतंय बाबा?
बाबा प्या आता,
जेवायच्या आधी
नाही, गोड आहे, तू पिऊन टाक.
पिऊन टाका.
बाबा गलास भर बाया पिते.
कसा लागला?
क- करवट लागतं ग जरासा.
हा
थोडा कडू मध टाकला म्हणून गोडवा आहे.
मग हा नाही, उद्या या भरून दे बाई करून
हो.
काय सकाळी
सकाळी.
आ
अरे बाबा, इतका गलास पितान त्यान काय आहे, पण बरं वाटते ना.
त्याला काय होते, प्यायचं असतो.
आणि मग जेवल्यानंतर एक पान खा.
या यो औषध पिण्यापेक्षा.
यो याला ही बाटली पूर्ण पिली नाही तरी पण या एवढीशी आणि त्याला फरक येईल.
हा
हो,
हा
इतकी पूर्ण पिली तर नाही. जसा आपली अं, आपल्याला म्हणजे संत्र खावायला सांगतात, तर शंभर संत्र आणि एक कैरी बराबरी आहे. तशीच ही एक बॉटल आणि हा एक डोस बरोबरी आहे, कारण ही प्युअर आहे,
बरोबर. हम्म
ही ओरिजिनल
ओरिजिनल आहे. म्हणून सांगते, सकाळी बनवा, नाही बनवला तुम्हाला सवर मिळली तर घरी या, मग तुमचा सगळं या करीन.
घरी या.
काय पाहिजे असला त्या, म्हणजे बरा वाटत नसला तर काय करत असला त्या करीन, नाही या
हम्म
समजला.
पण करीन. हं.
हा हा हा.
हा.
मस्त बाईने इथं अजून एक पान दिलाय कडुलिंबाचा जेवल्यावर खायला. आणि इथे मस्त बायकोनी बनवलाय मटर पनीरची भाजी आणि चपाती.
मटर पनीर चपाती. आज हलकंच जेवण जेवा नाही केलं.
सो आज आयुर्वेदिक पण औषध पिते आणि डॉक्टरांनी दिलेला पण औषध पिते. आता आवाज अजून बदललेलाच आहे, बघू उद्या.
आवाज बघा.
उद्या दोन इन्व्हिटेशन आहेत दत्त जयंतीचे. जर थोडाफार बरा वाटला तर व्हिजिट द्यायला जाऊ आम्ही, कारण खूप दिवस आधी सांगितलेलं आहे, नाहीतर त्यांना वाटेल जाणून बुजून आलं नाही.
हो. हम्म.
थोडाफार चांगला वाटला तर नक्की व्हिजिट द्यायला जाईल, नाहीतर मग काय नाविलाज. सो चलो आता मस्त जेवून घेतो, गोळ्या खातो आणि मस्त आज आराम करतो.
जेवायचंय आणि तुम्हाला गोळ्या पण खायच्या
पूर्ण आजचा दिवस माझा, हो पूर्ण अख्खा दिवस माझा आराम करून घरातच गेला.
आणि लवकर लवकर बरे व्हा.
सो चलो उद्या फ्रेश वाटला तर नक्की दत्त जयंतीला मी व्हिजिट द्यायला जाईल, नाहीतर मग घरीच. सो भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.